काय वर मागोवर नाही हा उभा ना हा भाऊ मला काय सांगणार तुम्ही आता लोकच दर्शन घेतलेलं आहे उद्या मंत्रिमंडळाचा विस्तार होणार आहे काय निरोप आलाय का नाही ना मी खरं तर माझ्या कामाला सुरुवात श्रीरामाचं दर्शन करून या ठिकाणी प्रत्यक्ष कामाला सुरुवात करणार आहे आज जवळपास सदुसष्ट लाख रुपयाच्या कामाच्या भूमिपूजनाचा या ठिकाणी आम्ही संकल्प केलेला आहे त्यातली चार कामं आम्ही या ठिकाणी आज सुरुवात करतोय त्यामुळं ज्या अशा अपेक्षेने लोकांनी मला निवडून दिलेलं आहे त्या लोकांच्या आशा अपेक्षा पूर्ण केल्या पाहिजेत त्यांचे काम केले पाहिजेत आणि आम्ही कामाला लागलेलोय आज प्रभू श्री रामचंद्राचे आशीर्वाद घेतले आणि आता आम्ही कामाला तुम्ही पाचव्या झालेले आहेत हा हा माझा अधिकार नाही हा आमचे नेते शीर्ष नेते माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा हा अधिकार देवेंद्र फडणवीस हे नवीनियुक्त आमदारांना फोन करणार आहेत आणि मंत्रिमंडळाबद्दल सांगायचं म्हणते कोणाला मला तिची काही कल्पना नाही मला काही माहिती नाही नागपूरला तुम्ही कधी जाणार आहात कारण काही आज ती जाणार कुर्ती समिती रामनगर यांनी मुख्यमंत्री त्या गोष्टी त्याला का भीक घालतो तुम्ही भी लोक त्याला बढावा देता